Vishwasandesh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. देगाव येथील भीम चौकामध्ये न्यू हायस्कूल आणि मानकर आश्रमशाळेत पंधरा ऑगस्ट दिन उत्साहात पार पडला. व्यायामशाळेचे संस्थापक, समता व्यायामशाळेचे संस्थापक वसंतराव पैलवान गायकवाड हे उपस्थित होते. ऋतुजा गायकवाड यांच्या स्मरणार्थ विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. या कार्यक्रमास बाबासाहेब गायकवाड, प्रशांत गायकवाड आणि पालक विद्यार्थी उपस्थित होते. मुख्याध्यापक श्री मंडवळे यांनी सर्वांचे आभार मानले. अशा प्रकारे पंधरा ऑगस्ट ध्वजारोहण कार्यक्रम मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला.
या विद्यार्थ्यांच्या स्मरणार्थ आपल्याकडे गेल्या दोन ते तीन वर्षापासून गायकवाड परिवाराकडून शैक्षणिक साहित्य व खाऊ यांचं वाटप केलं जातं. तर आज स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आज वसंत पैलवान गायकवाड आणि बाबासाहेब गायकवाड या गायकवाड परिवार आणि सर्व गायकवाड परिवार यांच्याकडून आज ऋतुजा गायकवाड यांच्या स्मरणार्थ विद्यार्थ्यांना आज त्यांनी खाऊ आणलेला आहे. त्यानिमित्त त्यांचं विद्यार्थ्यांतर्फे हार्दिक आभार. एक लॅप्स गो. विद्यालयाचे मुख्याध्यापक व सर्व स्कूल कमिटी सदस्य यांच्याकडे सुपूर्द करावा.